सध्या धाराशिव जिल्ह्यातील एक थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो. हा व्हिडिओ धाराशिवमधील नळदुर्ग येथील हॉटेल शिवराज अँड बारचा असून त्यात एक 22 वर्षाचा तरुण आपल्या बापासमोरच एक 40 वर्षाच्या व्यक्तीवर कोयत्याने वार करताना दिसतोय. 27 मेच्या रात्री 8:30 वाजेची ही घटना असून यामध्ये सूर्यकांत सुरवसे यांची हत्या करण्यात आली. सूर्यकांत हा एक सामाजिक कार्यकर्ता होता. पनवेलवरून येऊन तो नळदुर्ग येथे समाजकार्य करत होता. मात्र जयकुमार गायकवाड यांच्यासोबत त्याचा वाद झाला आणि जयकुमारने आपल्या मुलाच्या हातून सूर्यकांतला भर रस्त्यावर संपवलं. सामाजिक कार्य का करतो असं म्हणून खून केल्याचा आरोप सूर्यकांतची पत्नी करुणा सुरवसेंनी केलाय. पण नेमका हा वाद काय होता? सूर्यकांत कोणतं समाजकार्य करत होता ज्यामुळे त्याची हत्या करण्यात आली आणि जयकुमारच्या मुलाने त्याला का संपवलं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Suryakant उर्फ पप्पू सुरवसे हा त्याची पत्नी आणि मुलांना घेऊन पनवेल येथे राहत होता. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग हे त्याचं मूळ गाव. आपल्या मुलांना चांगले शिक्षण मिळावे म्हणून तो आपल्या कुटुंबासोबत पनवेलला स्थायिक झाला होता. पहिल्यापासून त्याला समाजकार्य करण्याची आवड होती. आजही तो जमेल तसं समाजकार्य करत होता. आपल्या गावातही काही बदल घडवून आणावा असं त्याला नेहमी वाटायचं, म्हणून सूर्यकांत नळदुर्ग ह्या आपल्या मूळ गावातही समाजकार्य करत होता. तो अधूनमधून नळदुर्गला जात असे. एक दोन दिवस तिथे राहून पुन्हा आपल्या कुटुंबाकडे म्हणजेच पनवेलला माघारी यायचा. यावेळी सुद्धा काही कामानिमित्त तो नळदुर्गला गेला होता. पण त्याला काय माहीत होतं की ही त्याची शेवटची फेरी असेल. त्या दिवशी तो नळदुर्ग बसस्थानकाच्या बाजूला असलेल्या हॉटेल शिवराज अँड बारमध्ये बसला होता. त्याच हॉटेलमध्ये आधीच जयकुमार गायकवाड येऊन बसलेला होता. जयकुमार गायकवाड हा नळदुर्गचा रहिवासी. तो नळदुर्गच्या बौद्धनगरमध्ये राहतो. तिथं त्याचा चांगलाच दरारा आहे. त्या रात्री दोघं वेगवेगळ्या टेबलवर बसले होते. जेव्हा सूर्यकांतने आजूबाजूला पाहिलं तेव्हा तिथं समोर बसलेला जयकुमार गायकवाड त्याला दिसला. एवढ्यात जयकुमारनेही सूर्यकांतला पाहिलं. दोघांच्या नजरा एक झाल्या. तू माझ्याकडे रागानं का पाहतोय असं जयकुमारने सूर्यकांतला दम देऊन विचारलं. सूर्यकांतनेही त्याला उत्तर देत विचारलं की तू कशाला पाहतोय? जयकुमारला त्याचा राग आला आणि त्यांच्यात बाचाबाची सुरू झाली. जयकुमार गायकवाड आणि सूर्यकांत सुरवसे हे काही आज पहिल्यांदाच भांडत नव्हते. त्यांच्यात पहिल्यापासूनच वाद होता. सूर्यकांतचे समाजकार्य करणं जयकुमारला आवडत नव्हतं. त्याने अनेकदा तू समाजकार्य करणं बंद कर अशा धमक्या सूर्यकांतला दिल्या होत्या. त्यामुळे त्यांच्यात अनेकदा असे छोटे मोठे वाद आधीही झाले होते. ते दोघेही एकमेकांवर खुन्नस ठेवूनच होते. त्या दिवशी मात्र हा वाद जास्तच झाला. आधी नुसती बाचाबाची झाली, नंतर जयकुमारने शिवीगाळ करायला सुरुवात केली. सूर्यकांतने त्याला शिवीगाळ केली.
त्यांच्यातील भांडण वाढत जाते हे पाहून हॉटेल मालकांनी दोघांनाही बाहेर काढलं. बाहेर आल्यावर हा वाद आणखीनच विकोपाला गेला. जयकुमारने त्याला मारण्याची धमकी दिली. सूर्यकांतनेही खिशातला चाकू काढून त्याला धमकवण्याचा प्रयत्न केला, पण जयकुमार मागे सरला नाही. त्याने लगेच आपल्या मुलाला म्हणजेच सोहन गायकवाडला फोन लावला. सोहन हा 22 वर्षांचा तरुण मुलगा. या वयात मुलांच्या अंगात एक आग असते. भांडण करणं, भाईगिरी करणं, कोणाला मारणं त्यांना काहीच वाटत नसतं. सोहनही असाच होता. काही क्षणातच तो हातात कोयता घेऊन हॉटेलजवळ आला. त्याने लांबूनच सूर्यकांतला पाहिलं. सूर्यकांत जयकुमार समोर उभा होता आणि त्यांच्यात बाचाबाची सुरू होती. सोहनने लांबूनच ते पाहिलं आणि तेथूनच सूर्यकांतला शिव्या द्यायला सुरुवात केली. माझ्या बापाला मारतोय काय असं म्हणत तो सूर्यकांतवर धावत सुटला. मात्र पाऊस पडलेला असल्यामुळे हॉटेल बाहेरची फरशी ओली झालेली होती. त्यावर तो पाय घसरून पडला. पण सोहनने मागे पुढे न पाहता त्याच आवेशात उठून कोयत्याने सूर्यकांतवर वार करायला सुरुवात केली. सोहम हा सूर्यकांतवर सलग वार करत होता. 2-3 वार केल्यानंतर सूर्यकांत जमिनीवर कोसळला. मात्र सोहनने त्याच्यावर वार करणं सुरूच ठेवलं. त्याने आधी पाठीवर वार केले, मग मानेवर आणि नंतर तो जमिनीवर पडल्यानंतर त्याला पलटवून त्याच्या छातीवर वार करायला सुरुवात केली. हा सगळा थरार हॉटेलमधील लोक पाहत होते. जयकुमारही बाजूलाच उभा होता. हॉटेलमधील काही लोक सोहनला थांबवायला आले तेव्हा जयकुमारने त्यांना अडवलं आणि सोहनला पाठिंबा दिला. सोहनने पण त्याचा या क्रूर कृत्याला अडथळा आणणाऱ्यावर कोयता उगारला. त्याचं हे भयानक रूप पाहून सगळेजण मागे सरले. त्यानंतर मात्र त्यांच्यामध्ये कुणीही गेलं नाही आणि तो सूर्यकांतवर वार करतच राहिला. सूर्यकांत रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. सोहन त्याच्यावर वार करतच होता. तिथं असलेली लोक लांबूनच हा सगळा प्रकार पाहत होते. एकूण 17 वार केल्यानंतर कुठे तो थांबला. हॉटेल मालकानेही त्यांच्यात पडू नका असं म्हणून हॉटेलमधल्या माणसांना मागं केलं. हा सगळा थरार हॉटेलच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. त्या सगळ्या लोकांसमोर सोहन आणि जयकुमार गायकवाड या बापलेकांनी मिळून सूर्यकांत सुरवसेची कशी निर्घृण हत्या केली हे या CCTVमध्ये स्पष्ट दिसतंय. नळदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये या बापलेकांच्या विरोधात सूर्यकांतच्या पत्नी करुणा सुरवसेंनी गुन्हा दाखल केलाय. CCTV फुटेजच्या आधारावर पोलिसांनी जयकुमार गायकवाड व त्याचा मुलगा सोहन गायकवाड यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 103(1), 3, 5 या कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सचिन चंद्रकांत यादव यांच्याकडून केला जात असून त्यांनी आरोपी सोहन गायकवाडला ताब्यात घेतले. जयकुमार गायकवाड मात्र फरार होण्यात यशस्वी झालाय. पोलिसांकडून त्याचा सध्या शोध सुरू आहे. लवकरच पोलीस त्याला पकडतील आणि बेड्या ठोकतील. पण तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात चूक कोणाची होती? या बापलेकांचा सूर्यकांत सुरवसेची हत्या करण्याचा प्लॅन आधीच झालेला असेल का? हॉटेल मालकाने थोडी हिंमत दाखवली असती तर सूर्यकांतला वाचवता आलं असतं का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.